श्री बालाजी ट्रॅक्टर्स अँड मोटर्स नारायणगाव देत आहेत कोणत्याही पस्तीस एच पी खालील ट्रॅक्टर खरेदीवर इलेक्ट्रिक बाईक अगदी फ्री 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 तर मग आजच आपला ट्रॅक्टर बुक करा आमचा पत्ता पुणे नाशिक हायवे कुकडी कॉलनी नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे जय आदिवासी खर तर आपल्याला आजच्या दिवसाचा सगळा घटनाक्रम आपल्याला माहित आहे माझे मित्र संजयनी आताच या ठिकाणी त्याचं मत व्यक्त केलेलं आहे खर तर संजय वामन साबळे एक पी एच डी धारक सेट नेट परीक्षा उच्च शिक्षित असा आपला तरुण जेव्हा समाजामध्ये काहीतरी बदल करायला जातो किंवा आपलं मत मांडायला जातो तेव्हा संजय वरती खंडणीचा गुन्हा दाखल होतो ही अतिशय दुर्दैवी बाब आहे खर तर आज गुन्हा दाखल झाला संजयला सकाळी तात्काळ अटक झाली अटक झाल्यानंतर समजा जो त्यांना जामीन मिळाला तो तर ह्या तरुणांचा आणि आदिवासी समाजाचा विजय हे मला आपल्याला या ठिकाणी ठणकावून सांगायचे याच्यानंतर आपल्याला वाटलं ते स्वयंघोषित नेते स्वतःला नेते समजणारे कि इथं ये येऊन माफी मागतील का मी चुकलोय मी खोटा गुन्हा दाखल करायला नव्हता पाहिजे पण त्याचा त्यांना पश्चाताप नाही झाला याच्या उलट काय का ज्या का संजय साबळेने ह्या विधानसभेला उभे असताना त्यांचा नारळ फोडला त्यांचा प्रचार केला आणि म्हणे तर काय संजय साबळेने पाकिट घेतलं अरे तुझी आखी कारकीर्द समाजाला माहीत आहे पण समाज बोलत नाही हे समाजाला तू अंडर एस्टिमेट करायचं काम करतो दुर्लक्षित करायचं काम करतो पण आता समाज तुला तुझी जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही याच कारण असं आहे जर आम्ही सुद्धा आमचं मत व्यक्त केलं तर काय म्हणलं जाते तुझी तुमची अवकात काय अवकात काय म्हणजे काय तुझी अवकात किती कोणामुळे तुझी अवकात झाली समाजाने तुला मतं दिली समाजामुळं तू जिल्हा परिषद अध्यक्ष झाला समाजामुळं जिल्हा परिषद सदस्य झाला आणि जर तूच समाजाचं एकनागत जर तू रक्त पियायला जर लागला तर आता ढेकन बाकी पुस्करल्याशिवाय आदिवासी समाज गप्प बसणार नाही हे मला खरं तर आपल्या माध्यमातून समाजाला सांगायचे आणि समाजाला पण काय सांगायचे हे असल्या मुजवर माणसांना त्यांना काय वाटतंय राजकारणी माय शेती मी झालो का माझा मुलगा मुलगा झाला का माझ्या घरातला कोणतरी मग दुसरा कोणी नेता होऊ शकत नाही फक्त मीच झालो पाहिजे आणि ही मी प्रवृत्ती आपल्याला तर ठेसायची आता हे तरुण सगळे एकत्र आलेत तरुण शिकलेले आहेत कोण डॉक्टर आहे कोण इंजिनियर आहे कोण वकील आहे आज आपल्या माध्यमातून समाजाला सांगायचे संजय साबळेला जो जामीन दिला ना तो साबळे नावाच्या आपल्याच आदिवासी तरुणांनी दिला त्याच्यासाठी मदत अनेक खर तर समाज बांधवांनी बाकीच्या केली काही इतर माणसांनी मदत खरं तर वकील साहेबांनी मदत केली पण ही जी वेळ आले ही वेळ समाजाला मला सांगायची की ज्या संजय साबळेने तुझा नारळ फोडला तुझा प्रचार केला तुझ्याबद्दल चांगला बोलला चा, त्याच्या त्याचं बक्षीस म्हणून आज तुम्ही त्याला खंडणीचा गुन्हा दाखल केला खंडणी जागुन्हा म्हणजे काय का, का तो रस्त्यात थांबवला माझ्या गाडीत चार जण होते संजय साबळे एकटा आला अरे चार जणांना एकटा संजय साबळे आला लोक येड्यात दुध म्हणला काय का तुला एक लाख रुपये दे नाहीतर मी तुला तुझा हातपाय मोडील डोंगरावरून फेकीन संजय साबळे एकटा म्हणला तुम्ही चार जण गाडी मध्ये हे कोणाला फसवता कोणाला हे सांगता आणि खोटं बोल पण रेटून बोल ही याची जी प्रवृत्ती आहे आणि तो जे सांगतोय समाजाला कमी तिथं ऍक्सिडेंट झाला मदत करतो अमुक ठिकाणी जातो तो फक्त हे युट्यूब करतो आडवा मोबाईल धरून नऊटंकी करायचं काम देवराम लांडे करतोय बाकीचा आदिवासी समाज करीत नाही इथं उभं राहिलेल्या सर्व तरुणांनी आजपर्यंत आदिवासी समाज वेगवेगळी कामं केल्यात तुम्हाला यशेपाईच्या बाबत सांगायचं सा झालं तर यशपाय संघटना ही विद्यार्थ्यांसाठी लढते किसान सभा लोकांसाठी लढते मग हिरडा नुकसान भरपाई असू अंगणवाडीचा मोर्चा असू तुमचा शेतकऱ्यांचा मोर्चा असू कामगारांचा मोर्चा असू याच्यामध्ये लढतोय कोण पाय संघटना विद्यार्थी लढतात आणि हा काय करतोय लोकांचे पैसे मिळवून द्यायच्या नावाखाली तिकडे हा मांडवली करतो हा मांडवली बहादर मी अतिशय जबाबदारीने बोलतोय उद्या याला याच्या धमक्यांना याच्या कुठल्या गोष्टीला बीक घालणारा गवारी नाही गवारी सुद्धा एक उच्च शिक्षित माणूस आहे हे समाजाने ओळखलं पाहिजे आता त्याचे बागड बिल्ले काय करतील घरामध्येच त्याने युट्यूबचे काही हे केलेले अकाउंट खोललेले दत्तागवारी भिकार चोड दत्तागवारी आमू दत्तागवारी भिकार चोड नाही अरे तुम्ही समाजाचे पैसे खालेत तुम्ही खरे विखार चोट आहेत पण हे समाजाला खर तर आपल्याला अणकावून सांगायचे आणि याच्या पुढे देवराम लांडे तुला समाजाची माफी मागावी लागेल तुझं ते सगळं तुला हे करावं लागेल अन्यथा तुला सुट्टी देणार नाही एवढं या निमित्ताने मी आपल्याला सांगत आहे